शहरातील तालेबुऱ्हाण भागात दुपारी चार वाजेच्या सुमारास खेळण्यासाठी घराबाहेर गेलेल्या अलिना समीर शेख वय सहा वर्ष, उस्मान समीर शेख वय तीन तीन वर्ष राहणार औसा या दोन चिमुकल्या बहीण भावाचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर जवळपासच्या नागरिकांनी बोरीच्या फांदीला दोरखंड बांधून विहिरीत सोडले असता दोघांचेही मृतदेह हाती लागले. शहरातील नवीन वस्ती तालेबुऱ्हाण येथे वास्तव्यास असणाऱ्या समीर शेख हे आईस्क्रीम विकून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करतात. कुटुंबात पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. गुरुवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास अलिना व उस्मान ही भावंडे आपल्याला आपल्या मोठ्या आठ वर्षीय भावासोबत शेजारी असलेल्या विहिरीच्या परिसरात खेळण्यासाठी गेले होते. या ठिकाणी मुलांसह नागरिकांचीही मोठी वर्दळ असते. चिमुकले खेळत खेळत विहिरीकडे गेले अन् विहिरीत पडल्याचे मोठ्या भावाने पाहिले. त्यानंतर तो धावत घरी गेला. आईसह आजीला ही घटना सांगितल्यावर शेजारी असलेले नागरिकही तात्काळ मदतीला धावले. तब्बल दीड तासानंतर बोरीच्या फांदीला दोरखंड बांधून पाण्यात टाकले असता काही वेळेतच मृतदेह हाती लागले. दोघा मयतावर महावितरणच्या शेजारी असलेल्या कब्रस्तानमध्ये रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास दफनविधी करण्यात आला. मृतदेह पाहून आई-वडिलांनी हंबरडा फोडला. दोन चिमुकले आणि खेळून येतो म्हणून गेले अन् ते विहिरीत पडले. सदरची घटना शहरात वाऱ्यासारखी पसरली. शेकडो लोक विहिरीच्या कडेला थांबले. मृतदेह बाहेर काढताच आई-वडिलांनी हंबरडा फोडला. तसेच उपस्थितांचेही डोळे पाणावले होते. वस्तीत असणाऱ्या विहिरीशेजारी नगरपालिकेने किमान कुंपण तरी लावावे अशी मागणी नागरिकांतून होत आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.